मी एक श्रीकृष्णाची गवळण म्हणून दाखवते. गवळण खूप छान आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. उगीच का कान्हा करतो धिंगाणा, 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 उगीच का कान्हा करतो धिंगाणा. आम्ही आई परक्याच्या नारी, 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 आम्ही आई परक्याच्या नारी. तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी, आम्ही आई परक्याच्या नारी. तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी. उगीच कान्हा का करिता धिंगाणा, उगीच कान्हा का करिता धिंगाणा, उगीच कान्हा का करिता धिंगाणा, उगीच कान्हा का करिता धिंगाणा. आम्ही आई परक्याच्या नारी, आम्ही आई परक्याच्या नारी, आम्ही आई परक्याच्या नारी, आम्ही आई परक्याच्या नारी, आम्ही आई परक्याच्या नारी. तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी, तुम्ही आई ब्रह्मचारी. का करिताशी मस्करी, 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 का करिताशी मस्करी करीत आहे विटंबना, का करिताशी मस्करी करीत आहे विटंबना, करीत आहे विटंबना. का करिताशी मस्करी, करिता हे विटंबना, करिता हे विटंबना, करिता हे विटंबना. उगीच काना कर, उगीच का काना करतय धिंगाणा, उगीच काना का करता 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 धिंगाणा. संशय तुम्हा बरे नव्हे, बरे नव्हे, संशय तुमचा तुम्हा बरे नव्हे, बरे नव्हे, बरे नव्हे. संशय तुम्हा बरे नव्हे, संशय तुम्हा बरे नव्हे, संशय तुम्हा बरे नव्हे, संशय तुम्हा बरे नव्हे. मनी विचार करून पाहे, मनी विचार करून पाहे, मनी विचार करून पाहे. संशय तुम्हा बरे नव्हे, मनी विचार करून पाहे, मनी विचार करून पाहे, मनी विचार करून पाहे. जवळी जवळी न जवळी आता मीराये, जवळी आता मीराये. यादव कुलाचा भूषणा, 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 यादव कुलाचा भूषणा. उगीच काना का उगीच काना करिता धिंगाणा, उगीच काना का, उगीच काना करिता का धिंगाणा, उगीच काना का करिता धिंगाणा, उगीच काना का करिता धिंगाणा, उगीच काना का करिता धिंगाणा. विनवते नाना परी, विनवते नाना परी, इनवते नाना परी, इनवते नाना परी, इनवते नाना परी. आता जाते आपल्या घरी, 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 आता जाते आपल्या घरी. विनवते नाना परी, आता जाते आपल्या घरी. विनवते नाना परी, आता जाते आपल्या घरी, आता जाते आपल्या घरी. गाईन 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 तुमची थोरी, गाईन तुमची थोरी, श्रीराम वंदी चरणा. गाईन तुमची थोरी, श्रीराम वंदी चरणा, श्रीराम वंदी चरणा. गाईन तुमची थोरी, श्रीराम वंदी चरणा, श्रीराम वंदी चरणा. उगीच का कान्हा करता धिंगाणा, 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 उगीच का कान्हा करता धिंगाणा. धन्यवाद.